Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की बाणेकर, गौरव आणि राहुल ह्यांची मस्त मजेमध्ये पार्टी सुरू असते. गौरव म्हणतो की राहुलने खूप लाईफ एन्जॉय केले आहे, अशी कोणतीच गोष्ट नाही आहे की त्याने एन्जॉय केलेली नाही आहे, असं डिस्कशन सुरू असतं. कला त्या अड्ड्यावरती पोचते, परंतु तिच्या जीवाला धोका असतो म्हणून अद्वैतसुद्धा तिच्या मागे मागे आलेला असतो. कला धावत पळत जात असताना अद्वैत तिचा हात खेचतो, कारण तिच्या मागे गुंड लागलेले असतात. आता अद्वैतने पुन्हा तिला येऊन वाचवलेलं असतं आणि दोघांमध्ये खूप छान अशी जवळीकता निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळालं. तेव्हा कला म्हणते, मी तुला नंतर सांगते सगळं. आपण पाहत आहोत की त्यांच्या अड्ड्यामधून गौरव आणि राहुल कसला आवाज आला हे पाहण्यासाठी बाहेर येतात. तेव्हा अद्वैत कलाला साईडला करतो. कला म्हणते, मी तुला सर्व काही सांगतो. अद्वैत म्हणतो, राहुल इथे कसं काय? आता खरं तर राहुलचा पर्दाफाश होणार असतो. अद्वैतला आणि कलाला दिसतं की पूजाला बांधून ठेवलेलं आहे आणि आता अद्वैत आणि कला पूजाची सुटका तिथून करणार आहेत. पूजा एका गोडाऊनमध्ये आवाज करत असते, कारण तिला तिथे बांधून ठेवलेलं असतं. लांबूनच अद्वैत आणि कला पूजाला अशा अवस्थेत पाहतात आणि तिथे येऊन अद्वैतने फायनली पूजाची सुटका केलेली आहे.